राज्यभरातील सर्वच कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी एक दिलासादायक बातमी आलेली आहे. म्हणजेच की आत्ता आपल्याला तर पाहायलाच मिळालेलं असेल, कांद्याचे दर 2000च्या पुढे काय जात नव्हते, कारण की निर्यात बंदी जी आहे ते आपल्याला पाहायला मिळत होती. परंतु शेतकरी मित्रांनो, आता जे आहे ते कांद्याच्या दरात काहीशी सुधारणा पाहायला मिळालेली आहे. संपूर्ण माहिती तुम्हाला या व्हिडिओत पाहायला मिळणार आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. खूप सारे कांदा उत्पादक शेतकरी मित्र व्हिडिओ पाहत आहेत, परंतु अजून सबस्क्राईब केलेले नसेल, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज तुम्हाला कांद्याच्या दरासंदर्भात महत्त्वाची अपडेट पाहायला मिळेल. तर चला आता संपूर्ण माहिती जी आहे ती तर सविस्तर आपण जाणून घेऊयात. कांदा 100 रुपयापासून ते 3500 रुपयांपर्यंत राज्यातील विविध बाजार समित्यांमध्ये सोमवारी 25 जे आहे ते कांदा किमान 100 ते कमाल 3500 रुपये प्रति क्विंटल दर मिळाला. तर कांदा अकलूजमध्ये जे आहे ते किमान 500 ते 3500 रुपयांपर्यंत जे आहे ते आपल्याला पाहायला मिळालेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, सर्वसाधारण दर 1600 रुपये हा सोलापूरमध्ये मिळालेला आहे. तर 3400 रुपये जास्तीत जास्त दर सोलापूरमध्येही पाहायला मिळालेला आहे व कोल्हापूर या ठिकाणी कांद्याला 3500 रुपयांचा बाजारभाव पाहायला मिळालेला आहे. तर एकूणच कांद्याच्या दरामध्ये जे आहे ते आपल्याला काहीशी सुधारणा पाहायला मिळाल्याचं दिसत आहे. आता पुढे काय होतं, किती रुपयांची वाढ होईल की घसरण होईल, त्याबाबतचे अपडेट या चॅनलवरती तुम्हाला रोजची रोज पाहायला मिळतील. त्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा व तुमच्याकडे कांद्याला काय बाजारभाव मिळतोय कमेंट करून नक्की पाठवा. धन्यवाद.